नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. बुधवार 1 मे 2024, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा, कुंभारगाव, भिगवण नजीक असलेलं कुंभारगाव, छोटंसं गाव आणि या गावात श्री लक्ष्मी देवीची यात्रा आणि या यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेलं कुस्ती मैदानात अतिशय तगड्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. यावर्षी जाहिरातला सगळ्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान विक्रम घोरपडे, शिवनेरी अकलूजचा पैलवान आहे, विरुद्ध पैलवान मनीष रायते, भवानीनगर तालमीत सरावाला होता, आता आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे पुण्याला. त्यानंतर ना पैलवान सचिन खोत, भोसले व्यायामशाळा सांगलीचा पैलवान लढणार आहे, पण टक्कर आहे इंटरनॅशनल पैलवान नामदेव कोकाटे बरोबर. परदेश गाजवलेला पैलवान नामदेव कोकाटे एकदा नाही दोनदा नाही 9 वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन आहे. असा एक अतिशय लढवय्या पैलवान इंदापूर तालुक्यातला सराटी गावचा. त्या खालोखाल कुस्त्याही सगळ्या चांगल्या घेतलेल्या आहेत, आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. खाली कुस्ती घेतलेली पैलवान भैया धुमाळ बरोबर पैलवान पवन सलगर. त्या खाली कुस्ती घेतलेली आहे भरत चव्हाण, पैलवान रामा धायगुडे, पैलवान ऋषिकेश काळेल, पैलवान नागेश गायकवाड, पैलवान सूरज गुळवे, पैलवान अभिजित सोनवणे, पैलवान ओमकार बंडगर, पैलवान महादेव बारवकर. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली चेतन बंडगर, संभाजी साळुंखे, चेतन दुर्गुडे, ऋतुराज सपकळ, पैलवान यश चव्हाण, किरण भुई, सुमित डोईफोडे, गणेश टकले, राजवर्धन वाबळे, शंतनू धुमाळ, आर्यन विरुद्ध श्रेयश करचे, यश भोई, शिवतेज केंजळे. आणि त्या खालोखाल मुलींच्या सुद्धा कुस्त्या घेतलेल्या आहेत. अश्विनी मोरे, वैष्णवी सपकळ, श्रावणी सल्ले, अंकिता फडतरे अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. तारीख लक्षात ठेवा सगळ्यांनी, बुधवार 1 मे 2024, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा, कुंभारगाव. संपूर्ण यात्रा कमिटी जाहीर सगळ्यांना निमंत्रण देते, सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या, एवढीच विनंती या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.